मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजूनही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिना संपत आला तरी पैसे न आल्याने अखेर पैसे कधी जमा होणार असा सवाल महिला विचारत आहेत. मात्र आता या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन नियमानुसार हे पैसे जमा होणार आहेत. सुरुवातीला सरसकट महिलांसाठी असणारी ही योजना आता निकषांच्या जाळ्यात अडकली आहे. लाडकी बहीण योजनेची जुलै महिन्यात घोषणा झाल्यानंतर सर्वच महिला लाडक्या बहिणी होत्या. त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येत होते. पण या योजनेअंतर्गत काही अपात्र महिलांनी पण अर्ज केला असल्याचे दिसून आले. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून या योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांना वगळून फक्त गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा शासनाने निर्णय घेतला होता. त्यामुळे सरसकट सर्व महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू केली होती. या पडताळणीनंतर आतापर्यंत एकूण नऊ लाख बहिणी बाद झाल्या आहेत. ज्या महिला या योजनेअंतर्गत पात्र नाहीत अशा महिलांची नावे या योजनेतून रद्द केली जात आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीच्या अर्जांची पुन्हा पडताळणी केली जात आहे आणि अजूनही अर्जांची पडताळणी पूर्ण न झाल्यामुळे महिलांना त्यांचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. आणि जोपर्यंत अर्जांची पडताळणी पूर्ण होत नाही तोपर्यंत महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार नाहीत. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर याबद्दलही एक अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणीला आता पंधराशे ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये एकाच वेळी खात्यात जमा केले जाणार आहेत.